नमस्कार मित्रांनो, मीच मित्राक्षी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आहे आमचा कोल्हापूरचा तिसरा दिवस आणि हा कोल्हापूरमधील तिसऱ्या दिवसाचा तिसरा स्पॉट जो की कणेरी मठ आहे. आणि आजच्या दिवसाच्या तुम्ही दोन व्हिडिओ तर पाहिल्याच असाल आणि आजचा हा तिसरा व्हिडिओ आहे कणेरी मठातील. कदाचित या व्हिडिओ नंतर अजून एक व्हिडिओ बनेल या दिवसानिमित्त. तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं बोलबच्चन न करता आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे, कोणत्या नवीन गोष्टी पाहायला मिळणार आहेत त्या पाहूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
काय आहे बघा, हे काय नाव वगैरे कसे कसे काय? सुश्रुत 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 जीवक हे अर्णव हरवशील. हो शून्य पुढे आहेत बघा, दिसत असेल तुम्हाला. आर्यभट शून्याचा शोध लावला ना, तो मध्ये शून्य दिसतो बघा. नागार्जुन. अरे हे बघ, ए ए बाबा नो, तुम्ही चला लवकर बाहेर. हा मग कॅमेरा जर घेऊन बोलतो. आमचे साधूचे उभय भारती. हो, कुठून बनवलं ते सर्व गोष्टी? हा इथे काय गाईडची कमतरता भासते इथे, कारण प्रत्येक गोष्ट आम्हाला माहित तर नाहीये, पण जाणून घेण्याची उत्सुकता तर नक्कीच निर्माण होते या सर्व अशा गोष्टी पाहिल्या तर. हा हे उचल रे शरीर. आलो बाहेर आलो. कुठेतरी निशांत गाईडची कमतरता भासली, कारण या सर्व गोष्टीला सर्व समजून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी ना, म्हणजे या सर्व अशा गोष्टी पाहिल्या ना की गाईडची आवश्यकता लागतेच. कारण आम्हाला ज्या गोष्टी माहित नाहीत ना त्या गाईड करून आम्हाला त्या समजतात, जाणून भेटतात व काही नवीन काहीतरी शिकायला मिळतं. पण इथे कुठेतरी गाईडची कमतरता भासली. इकडे बघा शेतीचं वगैरे सगळं दाखवलंय. हे बघा. हो, अरे मी कन्फ्युज झाले का, मी खरोखर की काय? हे बघा इकडे पण आहे. हा इथे चला, तेव्हा वासरणी पण आहे. ही पोरी इकडे खेळतायत. इकडे काढू घेतो. तो तो बैल असतो. तो तिकडे. म्हणजे काही गोष्ट असते ना की यांची काय मस्ती काय थांबणार नाही, कुठे पण कुठल्या पण जागी असो. तो बाबा, बाबा, इकडे समोर बघ. हे बघ इकडे हे भात आणतो हे हे मोठं आहे. आणि इकडे हा हे भात काढताना नाही निशांता, हे निशांता, रंजिता, हे भात वगैरे कोणाला लागतात तिथे? अच्छा, काय सॉरी सॉरी.
इकडे बकऱ्या चालतोय. हे कुत्रा बाई, ए म्हैशी बाई, ए तो कुत्रा बाई इकडे, तो पण म्हातारा झालाय. तो बघा तिकडे कावळा बसलाय दाखवतोय. इकडे राखण करताना वगैरे, राखण म्हणजे जो मालक असतो गाई म्हशीचा तो. इकडे घोडा वगैरे नाही, गाढव आहे, गाढव गाढव नाही, घोडाच आहे रे. हे बघ इकडे तिकडे येते बकऱ्यांचे दाखवले, पाय दाखवले बघ. लगोरी आहे रे, इथं मधलं हे नाही आहे. हा बघ कट्ट्यांचं खेळ
वाट्यांचा वाट्यांचा
वाट्या ते लगोरी. हो हो वाट्यान जाते तर वाट्या तिथे काय म्हणत असतील. तुझ बघ भाई, इकडे झाडाखाली बनवले म्हणजे विश्रांती घेते गावकरी जेवायला बसतात ते. हे तो घोडाच आहे, तो गाढव नाही, तो घोडा आहे.
पहिला लोक कशी बसायची बघ.
झाडाखाली विश्रांती घेत सावलीत. ते बघ इकडे
बैलगाडी
बनवलं भारी एकदम, म्हणजे बारीक बारीक डिटेलिंग केले त्या गोष्टींवर. मी पण पहिल्यांदा पहिल्यांदा कन्फ्युज झालो होतो की खरोखर की काय. हे तेव्हा तिकडे जुने यंत्र पण दाखवले पाणी काढण्यासाठी तेव्हा तिकडे. हे बघा, आणि हे म्हणजे हे इकडून नागर ना पुढे पुढे, आणि त्या तिकडून मागून बिया वाटत त्या पाईपातून कदाचित तसंच आहे. हे पोरांना चला, हे हो, पहिला पाणी काढायचं बघा.
जसा बैल फिरणार तसं पाणी यायचं. म्हणजे ते नांगरल्यावरती पण गुंडा मारतात.
हा हा. आणि इकडे मागे पण ग्रीन हाऊस आहे का ते? हे झाडांचे वगैरे तिकडे झाडांचे तिकडे
आता पावसाची वाट बघणार माणूस, म्हणजे पहिला लोक पावसाची कशी वाट बघायची, तसं पावसाची वाट बघणार आला, पावसाची वाट बघणार मळणी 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 मळणी
छोटे छोटे डिटेलिंग दाखवले रे. हा म्हणजे तांदूळ हा भात वेगळे होणार,
मळणी दिले
ते त्यांच्याकडे असतील, आपल्याकडे एक एक तुला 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 लावत असतील गावाला. हा म्हणजे
झाल्यावरती वारा देतात.
हा कारण जे कण वगैरे असतं ना त्याच्यात काय नसतं, त्याच्यासाठी असतं. हा ते गोळा करून जे साफ, हा जे जे वेस्टेज असतं ना ते निघून जाते.
पाणी काढतो.
पाणी बघा तिकडे. हा कोण आधार वेली सगळे कॅमेरे लावेल काय? दगड उचलतात तो तो हसतोय बघ वरचा. ते बोलू ना. अच्छा ओके येस ब्रो. असं वाटतं लवकर आलो असतो तर. इकडे वरती ना आता
वरती वरती वरती
तेव्हा इकडे पाणी काढायचं ते.
पाणी काढायची, पहिले विहिरीतलं पाणी काढायची. हा म्हणजे आता पाणी होतं ना, डायरेक्ट म्हणजे तू आता कसं पंप लावणार?
हा, त्याला काय म्हणतात, कधी म्हणतात बघ,
लमन लमन येतात ना ते लोक.
ते बकरे बिकरे बघा, ते दोन पायवाले बकरी.
हा, ते अं, माती ते घडवणार ते अं,
हे बघ भाई, जिम वही पहिल्या काळाची एक्सरसाइज साहिल, पहिल्या काळाची एक्सरसाइज बघ, शिकून घे.
हा, ते
Gym bro, gym bro, gym bro, gym bro. ओ भाई,
ते वजन असं त्यांना
इकडे लिहिलं काय काय लिहिलं डिटेल थोडी का शेकोटी वगैरे लिहिले. हे बघ, या बघ, हे तू हा बघ, हा बघ, तो सेम कपडे बघ, सेम कपडे बघ. हा बघितलं, हे बघ नागर नाही बोला बरोबर काय
बाकी ते काय बोलतो?
खेळतात ते खेळतात.
भरपूर गोष्टी काय घेतात ते काय ना ते पुस्तक आहे पुस्तक
हा, एकदा व्हिजिट करा. प्रवचन. हे बघा मारुतीची मूर्ती सुद्धा पुढे समोर, अंधारात कदाचित दिसणार नाही. बघा मारुतीची मूर्ती सुद्धा. हे बघा वासुदेव आला, वासुदेव आला, अरे वासुदेव आला. अरे वो बीमारी रहती है ना, ऐसा व्हाइट व्हाइट हो जाता है. हाँ, वैसा पूरे शरीर को. ए डुक्कर बिक्कर ए भालू का खेल. हे बघा पंचायत. ओ भाई, काय डिटेलिंग केली यार भाई, लाईट बी लावल्या खाली. कुत्रा ना अस्वल आहे तो.
त्याला पण नाचवायचे.
हा हा बघ बघ, सेम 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 प्रजाती. ओ भाई,
अरे अरे
हे बघ इकडे भांडी वगैरे विकणार, बनवता ना भांडी, भांडी बनव काय आहे जेवण, हे काय करताय, भांडी म्हणजे रिसायकल करताय का? अच्छा हा, म्हणजे तुटलेल्या वगैरे गोष्टी त्याच्यामध्ये हा ते समजलं.
काय म्हणतो माझ्या
ते लिहिले बघा काहीतरी पोरं खेळतात तिथे. हे पोरं नीट करा, मस्ती करू नका, लागेल.
हे निशांत, आपण आपण आपण
हे बघा श्री विठ्ठल मंदिर बघा, इकडे पण दिलंय, इकडे वरती पण दिलंय. बघा विठोबाची मूर्ती आहे समोर. कालोख असल्यामुळे जास्त स्पष्ट दिसत नाही पण समजून घ्या. हो ना, लहान पोरांना हा बघ हात आहे तो.
हा बघा.
हो, पण त्याची डिटेलिंग बघा काय केले बघा पांढऱ्या कुत्र्याची. ए ए अतू
मग आपल्या इथे किती बारा जाती काय म्हणजे आपल्या बारा ना, मग त्यांच्या त्या टाईप सर्व
गारुडी इकडे काय वाडा हे बघा इकडे गाव चावडी. हे बघा इकडे पेन कोंडवाडा. हो हे बघा नागराणी बनवतात ते. हे सिसो बनवलं याचा. हे नागर नागर बनवलं, नागर बनवलं. ब्लॅक स्मिथ. हे देख भाई क्या हो रहा है देख. हाँ यार आवाज भाई लोहाराचे घर ब्लॅक स्मिथ यार. हे भाई इमोशनल डॅमेज होते यार मुझे. ए इकडून इकडून ये. गोट्या खेळतात आणि इकडे छत्री विणतात. हा इकडून परत यायला. अरे हे पण असतं हे काय यार.
लोहार नाही का इकडे आता? हा देखा अभी सा- साडी साडी गोदरी गोदरी सुद्धा, गोदरीची गादी वगैरे केले. तो तिकडे नागर हे करतात, प्रिपेअर करतात. ढोल वगैरे ठेवले तेव्हा इकडे.
आंध्रा
खूप छोटे मोठे छोट्या छोट्या डिटेलिंग सुद्धा केले त्या गोष्टीवर. थांबा, ए, ए, ए. हा हा कोंबडा आहे तो. ओ भाय, हे हळूहळू डेव्हलप होतानाच आहे काय?
नाही रे, हे कसं आहे माहिती, बारा आपल्या ह्याच्यामध्ये कशा जाती असतात.
मग हे तुंबडवाला काय? तुंबडवाला तुंबडवाला पण सीन आहे बघ
ते भाजीवाले.
भाई. बघतो एका साईड मस्त आवाज येतोय.
हे मास्तर, हे मास्तर.
हा हे बघ, अ आई ई उ उ शु ए I आई बाबा काका मामा मामा मामाचं नाव आलं. मामाचं नाव आलं. हे बघ, आतमध्ये शिवलिंग सुद्धा आहे.
ए विशाल मास्तर.
सरस्वती देवी प्रसन्न मंदिरातील, मंदिरात हा शिवलिंग आतमध्ये काय कात्रीला झाला नाभिक नावी. ओ हा बघ, तो भाई तो वैतागलाय. भाई, सायकल सायकल बघ, रिअल सायकल, ही रिअल सायकल आहे. ठीक आहे, ही रिअल सायकल ठेवले ते. हे राजू राजू, ओ भाई डिटेलिंग बघ काय तो समोर बघ, तो काय वरती डिटेलिंग बघ काय केले ती. होय बघ इकडे. अरे जरा नाव वगैरे करा, विचारा आतमध्ये येऊ का वगैरे.
हो.
हे नाही, हे नाही, आपले कोण म्हात्रे काय लक्ष बोलते ते धनंजय म्हात्रे इथे राहतात का? धनंजय म्हात्रे हे बघ, लहान बाबूला हे करताना. हे आतमध्ये खरे यायला आहे. हो दिसत कसं कालो कसं इकडे जातं म्हणजे इकडे पीठ म्हणताना आपलं पीठ म्हणता म्हणजे गहू दळताना, सॉरी माफ करा,
हलके हलके जोगवा बालाचा.
पाय चालायला लागला. अच्छा नको पडताना बाबा लगेन जा तेरा पापड घ्या, पापड घ्या. तालीम कुस्ती आवरा पुढे गदा वगैरे आहे इकडे. नीती दादा रक्त उचलते नको नको, नीती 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 नाही नीती सगळे हार मानतील रे. आपल्याला तर वेळ नाही, आपण नंतर बघू त्यांना. गोंधळाचा चौक ह्याला माझा पैसा वसूल रे. आणि परत बघा ॲरो दाखवले तिकडून तिकडे जायला आणि तिकडून असे फिरून पुन्हा आपण परत आलो इकडे. हे बघा ॲरो वगैरे दिलेत, म्हणजे कुठून जायचं आणि कुठून यायचं, म्हणजे तिकडून भटकायला सुद्धा नाही होणार आणि कुठले अं, गोष्टी राहणार सुद्धा नाही. गुरुड काय असं? बुरुड बुरुड गुरव. हे साहिल काय गुरव गुरव साहिल गुरव आम्हाला साहिल गुरव गुरव.
कोरवी. अच्छा म्हणजे ह्याचं आहे. हे बघा लहान पोरगी ते अर्णव लाईन नको मारू. हा बघा हा बघा हा बघा हा बघा बघतो बघा दादा. लपाछपी नाही, काहीतरी दुसरा खेळ खेळतात तिकडे. हा बघा तिकडे दगड वगैरे मारतात, लगोरी वगैरे लगोरी खेळतात.
लगोरी बाय वरती.
हा घे बघा लगोरी चिप्पी जे ठेवलं तिथे. स्किन मार. हे बघा कोल्हापूर वगैरे बनवायचं, चप्पल बनवतो बघा. कोल्हापूर बनवण्याचं. हे काय आहे? काहीतरी आहे.
दोरी बनवायची.
अच्छा गोल्डस्मिथ कुठे आहे? मला गोल्डस्मिथ शोधायचं यार आता आईच्या गावात. हे काय आहे भाई? हे बघा जातो वगैरे बनवतात इकडे. ह्याला ह्याला काय म्हणतात? ह्याला मसाला बनवण्यासाठी ना. आणि हे जातं हे बघा तिकडे पण ठेवले सॅम्पल. आणि इकडे हे जाळी बनवतात ना मासे पकडण्याची. हे काय इकडे कुंभार. हे बघा, हा हे बघा मातीची भांडी वगैरे बनवलेत. हे बघा फोडला नाही, फोडला नाही खेळता खेळता. खरं ना बाबा आता तुझं, तू घरी जा परत आता, रात्र होते, घरी जा आंघोळीला.
बोला ना काय म्हणजे
हे हा बघा मोर, हे उभं करा कोणाला तरी.
हे राहिलं ना आता.
आता तिकडून आम्ही खालून वरती आलो तिकडून. आणि हे इकडे आहेत अशा गोष्टी. आणि इकडे लगोरी खेळतानाच आहे बघा इकडे. जिराफ खायला बिल अप्रतिम म्हणजे असे स्केच म्हणा ड्रॉइंग आहे, पण खूप चांगलं काम केलेलं आहे याच्यावर. छोटे छोटे डिटेलिंग वगैरे बघितल्यात. हे हे बघा लाकूड तोडा, हे बघा लाकूड तोडा. <clears throat> ती मला वाटतं हे ते विहिरीत हे पडते ना कुऱ्हाड, ती त्याचीच आहे वाटतं. भाई घरातून वगैरे एंट्री वगैरे दिले यार. हा बघा हे पाहिलंच असेल तुम्ही. हे बघा ही दोरीवरनं चालते ती पोरगी वगैरे. हा माकडाचा खेळ. खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत बघण्यासारख्या. पण खरं सांगू असं जर ह्या सर्व गोष्टी कोणाला माहीत असत्या ना, प्रत्येक गोष्टीबद्दल माहिती मिळाली असती ना अजून चांगल्या मते, तर त्या गोष्टीचा अजून म्हणजे संबंध आनंद खूप मिळाला असता. हे बघा सर्व इथून खालून इकडून असे खाली जाऊ, असे फिरून तिकडून इथून परत वरती येऊन असा परत टर्न आहे इकडे. चला बघूया आता. हे कुठलं तरी पिक्चर, तानी पिक्चर मध्ये बघितलेलं असं. हे बघा हे काय आहे माहित नाही, तर तुम्हाला कोणाला माहित असेल तर सांगा नक्की. म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे वगैरे असे काही होत असल्या गोष्टी तर प्लीज सांगा, कमेंटमध्ये सांगा नक्की. हे काय इकडे काय माहित नाही, कदाचित सर्व जुने मटेरियल आहे, मालवा म्हणतात त्याला. हे बघा हे बघा, हे बघा, हे काय वेडी पोर आहेत ते, काय वेडी पोर आहेत रे. हे काय आहे? नाचच पण कोणत्या प्रकार, म्हणजे कुठे काय केला होता असा?
पुतळे आहे ती.
माणसं स्टॅच्यू राहिलेत. अरे हे काय इकडून पण आहे, इकडे पण रस्ता आहे.
होली कुठे आहे? होली होली
तो होळीचा सीन दाखवलाय.
अरे एकदम जुन्या काळातलं
हे काय? अरे हा हे बघ, हे खेळ वगैरे दाखवतात तसेच.
पूर्वी दाल पक्का
हे बघा इकडे शिकवलं वगैरे जातं आणि तिकडे काय असे खेळत. हे काय इकडे, इकडे काय माहित नाही काय ते. हे बघा इकडे पूर्ण वगैरे चला. आणि ते बघा तिकडे हे पण आहे, लढाई वगैरे शिकवलं जातं ते. असे खेळ आहेत हे,
हे भरपूर आहे काय.
खूप मोठे गोष्ट हे बघा.
इकडे खाली लिंबू ठेवता.
हो इकडे लढाई वगैरे शिकवणार तुमचे.
कॉलगेट हे हे ते आहे
अरे तो चिंगम खायला यायचं ते, हा चॉकलेट याची कॅन्डी टाईप.
भेटतो तो. ही ही ती रंजिताच्या गावची आहे काय?
काठी खेळ रंजिता, काठी खेळ तोच आहे ना?
एवढं माहित नाही.
तसंच आहे बघा, तसंच आहे काठी नाचवत नाही. हे बघा रंजिताच्या गावी आपण तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघ पाहिलंच असेल जे काठी खेळताना वगैरे. हो डिटेलिंग बघा केले ते,
त्याचा असं तुझ्या घराला कर ना त्याचा.
म्हणजे एका त्याच्यावर व्हिडिओ हे काढलाय आणि त्याच्या आतमध्ये बघा बारीक बारीक <laughs> लाजते मुलगी पाहून, ती बघ ती बघ ती हसते.
हा बघा, हा हा बघा, हा मुलीला बघतो त्या, हा त्या मुलीला बघतो. चित्र बघतोय. नाही ना नित्याचा हा चित्र काढणार नित्याचा, नाही तर अशी खिडकी तरी काढ. हा नाही ते हे तरी काढ नित्याचा, हे किंवा हे भारी त्याचे चित्र बघून
खूप साऱ्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. हे बघा इकडे
हा पोज आहे भाईची, आपला फोटोच नाही काढत यार.
पालखी, आतमध्ये कोण आहे, कोणता देव आहे?
साई बाबा की
अगरबत्ती खरोखरची की? हा हो,
साईराम साईराम, पटपट चला, पटपट चला रे. पण साईराम पटपट चला.
तुम्हाला पेटताना दिसत असेल की नाही माहित नाही, फक्त दूर दाखवतो, बाकी सर्व एकदम परफेक्ट आहे. बारीक बारीक डिटेलिंग दिले. ते बघा माकडे, माकड बघ वरती बघ गाणं तू बघ. हो भाई घूर रहा है उसको, घूर रहा है कुत्ता, घूर रहा है उनको और वो चिढ़ा रहे हैं कुत्ते को.
जरी फालतूगिरी काम केलं.
हो.
गाणी पण लागली.
आलो परत आता बोलल्याप्रमाणे, आता परत आता वरती जायचंय. तिकडून असं गोल फिरून आहे. इकडे कोणच नाही वाटतं, आम्हीच आता फिरतोय. अरे आहेत आहेत पोरं आहेत वाटतं, बापे आहेत.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. गेल्या व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे ह्या व्हिडिओचा अजून एक पार्ट बनेल, कारण ही जागा खूप मोठी आहे, पाहायला सुद्धा खूप वेळ जाणार आहे आणि व्हिडिओ देखील खूप मोठे बनले आहेत.
उचललेला आहे तो बघा. जर जपल्यात ना तर त्या जपाव्यात.
तर त्यामुळे भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका पुढच्या स्टोरीसोबत.
तर थांबा एक फोटो काढतो बाबाचा.
तर बाय बाय.